हॅलो फ्रेंड्स, झुरळ, पाली, मुंग्या यामुळे जर तुम्ही वैतागला असाल तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. पुढचे पाच वर्ष तुमच्या घराच्या बाहेर आसपास सुद्धा मुंगी किंवा झुरळ, पाल अजिबात दिसणार नाही. फ्रेंड्स, घरामध्ये कितीही स्वच्छता केली तरी देखील अनेक निरनिराळ्या प्रकारचे जीवजंतू, कीटक आणि किड्यांचा घरामध्ये प्रादुर्भाव होत असतो. यामध्ये पाल, झुरळ हे तर मुख्य प्रामुख्यानं आढळतात. या जीवजंतूचा वावर आरोग्याच्या दृष्टीने घातक असतो. या यांच्यामुळे शरीरात विषबाधा सुद्धा होऊ शकते. म्हणजे पाल बरेचदा घराच्या भिंतीवर आढळून येते तर झुरळ किचनमध्ये धुडगूस घालत असतात. घरात झुरळ होणे ही सामान्य गोष्ट आहे, मात्र खाद्यपदार्थावर जर झुरळ जाण्याची भीती सर्वांनाच वाटत असते. त्यामुळं कॉलरा, अतिसार असे अनेक आजार उद्भवू शकतात. हे रोग टाळण्यासाठी आज आपण आपल्या घरातील झुरळ बाहेर घालवणे हे गरजेचे आहे. हा घरगुती उपाय इतका प्रभावी आहे आणि रामबाण सुद्धा आहे. बाजारामध्ये पाल झुरळ मारण्यासाठी अनेक प्रकारचे स्प्रे मिळतात, औषधे मिळतात, परंतु हे औषध एक प्रकारचं विष असतं, आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतं. ज्यांच्या घरात लहान मुले असतील तर त्यांना तर खूपच धोका असतो. जास्त करून पाली झुरळ स्वयंपाकघरात आढळतात आणि आपण तिथे हे विषारी स्प्रे करत असतो, त्यामुळं आपल्या शरीराला धोकासुद्धा होऊ शकतो. असे काही घरगुती उपाय करून आपण आपल्या घरातील पाली झुरळ कायमचे पळवून लावू शकतो. त्यासाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे एक बॉटल. आता बॉटलमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे फिनाईल. तर फिनाईल जे आहे हे तुम्ही फरशी पुसण्यासाठी वापरू शकता. तर तेच फिनाईल आपल्याला इथं घ्यायचं आहे. एक टोपण ते दोन टोपण तुम्ही इथं घेऊ शकता. आता हे फिनाईल आपल्याला या पाण्यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर फिनाईल नसेल तर तुम्ही यामध्ये डेटॉल सुद्धा घालू शकता. हे अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि या फिनाईलच्या वासामुळे, उग्र वासामुळे पाली झुरळ कायमचे पळून जातात. तर त्यासाठी आपल्याला इथं स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी तयार करायचं आहे आणि जिथं पालीचा किंवा मग झुरळाचा वावर जास्त आहे अशा ठिकाणी आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. हे जे स्प्रे आहे हे हे स्प्रे आपल्याला किचन ओट्यावर, आपल्या बेसिनमध्ये, खिडकीमध्ये ज्या ठिकाणी जास्त झुरळ दिसतात अशा ठिकाणी आपल्याला हे किंवा मग बेसिनचे जे पाईप असतो तो त्या पाईपच्या साईडला हे आपल्याला स्प्रे मारायचा आहे. नंतर थोडा वेळ आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने नंतर धुवून काढायचं आहे. त्याच्या उग्रवासाने पाल किंवा झुरळ पळून जातात. आता दुसरा जो आपण उपाय करणार आहोत तो आहे कांदा. तर कांद्याच्या सुद्धा वासानं पळून जातात. तर इथं आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि त्याची अशा मो थोड्याशा मोठ्या आणि जाडसर अशा आपल्याला फोडी तयार करायच्या आहेत. आता आपण ज्या ह्या फोडी तयार केलेल्या आहेत याची तुम्ही माळ बनवून सुद्धा असं टांगून ठेवू शकता किंवा मग असं एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला ह्या फोडी घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं आपल्याला डेटॉल टाकायचं आहे किंवा मग फिनाईल टाकायचं आहे. आणि हे जे प्लेट आहे हे आपल्याला जिथं पाली फिरतात, झुरळ असतात जास्त अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर या कांद्याचा जो उग्रवास असतो त्या वासाने सुद्धा पाली पळून जातात.
आता जिथं आडगळ जास्त आहे, जिथं जास्त आपण साहित्य ठेवलेलं आहे, किचनमध्ये असो किंवा मग बेडरूममध्ये असो, हॉलमध्ये असेल, अशा ठिकाणी जिथं जास्त साहित्य आहे अशा ठिकाणी किचनमध्ये डबे ठेवतो, त्या डब्याच्या आडून किंवा मग देवघराच्या साईडला अशा ठिकाणी पाल जास्त फिरते, तर अशा ठिकाणी आपल्याला हे प्लेट ठेवून द्यायचं आहे. आणि याचा जो उग्र वास आहे तो वास त्या वासामुळे पाल जे आहे हे घरातून कायमची निघून जाते. बाहेरून केमिकलयुक्त असे प्रोडक्ट आणून स्प्रे करण्यापेक्षा आपण घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये अगदी किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून आपण आपल्या घरातील पाल किंवा झुरळ पळवून लावू शकतो, जेणेकरून आपल्या शरीराला कोणताही धोका होऊ शकत नाही. यामध्ये आपण जो तिसरा उपाय पाहणार आहोत तो आहे मोरपीस. तर प्रत्येकाच्या घरामध्ये असे मोरपीस असतातच आणि हे मोरपीस आपण देवघराजवळ किंवा मग जिथे आपले देवाचे फोटो आहेत अशा ठिकाणी हे अडकवून ठेवतो. मोरपीस घरामध्ये असल्या असल्याने शुभ असं मानलं जातं. तर हे जे मोरपीस आहेत हे सुद्धा आपल्या घरातील पाल पळवून लावण्यास मदत करतात. मोरपीस ठेवल्याने त्यातून येणाऱ्या विशिष्ट वासामुळे व त्या पिसावर असलेले जे रंगीत धागे आहेत ते त्या धाग्यांची वाऱ्यामुळे हालचाल होते आणि त्यामुळे पाल येत नाही. तर हे जे मोरपीस आहेत हे आपण जिथं पाल फिरते, जिथं जास्त पा पालीचे वावर आहे अशा ठिकाणी आपल्याला हे पाल असं अडकवून ठेवायचं आहे. किचनमध्ये जास्त भांड्यांची गर्दी असते अशा वेळेस तिथं डब्याच्या आडून किंवा मग देवघरामध्ये अशा ठिकाणी पाल जास्त राहते तर तिथं आपल्याला हे मोरपीस अडकवून ठेवायचं आहे. त्यामुळं घरात अजिबात पाल थांबत नाही आणि त्यानंतर तुम्हाला कधीही पाल दिसणार नाही. आता यानंतर आपण चौथा उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं एक छोटासा बाऊल लागणार आहे आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. इथं तीन ते चार चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त इथं घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेकिंग सोडा. इथं एक चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोड्यामुळे सुद्धा आपल्या घरातील झुरळ पाली नाहीशी होतात. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे साखर. तर इथं मी पिठी साखर घेतलेली आहे एक चमचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही याचं थोडंसं पाणी घालून छोटे छोटे अशा गोळ्या तयार करू शकता आणि या गोळ्या ज्या आहेत जिथं आपली पाल झुरळ जास्त फिरतात अशा ठिकाणी ह्या गोळ्या तुम्ही ठेवू शकता किंवा मग अशीच हे पावडर तयार करून हे पावडरसुद्धा तुम्ही एका छोट्या छोट्या बाउलमध्ये घालून जिथं पाल झुरळ जास्त आहेत अशा ठिकाणी ठेवू शकता. त्यामुळं सुद्धा घरातील पाल झुरळ किंवा मग कोणतेही कीटक इथं तुम्हाला दिसणार नाहीत. बेकिंग सोडा साखर हा झुरळ मारण्याचा किंवा मग झुरळ घराबाहेर घालवण्याचा अगदी सोपा असा उपाय आहे. आता हे छोट्या छोट्या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि जिथं जास्त झुरळ फिरतात तिथं आपल्याला कोपऱ्यामध्ये हे छोटे छोटे बाउल आपल्याला ठेवून द्यायचे आहे. बेकिंग सोड्यामुळे झुरळ मारतात किंवा मग पळून सुद्धा जातात.
बाजारामध्ये पाल झुरळ मा मारण्यासाठी अनेक प्रकारचे स्प्रे मिळतात, औषधं मिळतात, जेणेकरून त्यामध्ये भरपूर असं केमिकल्स असतं. परंतु हे औषध एक प्रकारचं विष असतं आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूपच घातक असतं. असे काही घरगुती उपाय करून आपण आपल्या घरामधून घरातून पाली किंवा झुरळ घरातून पळवून लावू शकतो. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.